ये पब्लिक है पब्लिक, सब कुछ जानती है, अंदर क्या है बाहर क्या है सब कुछ पहचानती है. मित्र हो, खोटं बोल पण रेटून बोल अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. बघा, मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्याकडे पाहिलं की ही म्हण किती सार्थ आहे याची पुन्हा पुन्हा प्रचिती येते, अनुभव येतो. विशेष म्हणजे फडणवीस यांचा खोटेपणा पुन्हा पुन्हा उघडा पडत गेलेला आहे, तरी सुद्धा ते पुन्हा पुन्हा खोटं बोलत राहिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण राष्ट्रवादीशी युती करणार नाही असं म्हणणारे फडणवीस आज राष्ट्रवादीला सोबत घेऊन सत्तेमध्ये आहेत. निवडणूक झाली की लगेच शेतकऱ्याचा सातबारा उतारा कोरा करो म्हणणारे फडणवीस सत्तेत आल्यावर म्हणू लागले, योग्य वेळी शेतकऱ्याची कर्जमाफी करू. योग्य वेळ येत नाही, कर्जमाफी होत नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत सुद्धा तसंच म्हटलं होतं ना त्यांनी. बघा, निवडणुकीसाठी वारे माप घोषणा स्वतः फडणवीस करतात आणि अशा घोषणाबद्दल आता ते अजित पवार यांच्याबाबत बोल-, बोलताना दिसतात. अजित पवार यांनी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही घोषणा केल्या. यावर फडणवीस म्हणतात, घोषणा करायला आपल्या बापाचं काय जातं? अनेक वेळा आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक अनेक वेळा निवडणूक जिंकण्याच्या डेस्परेशनमध्ये ज्यावेळी आम्हाला माहिती असते की आ-, आपण निवडून येत नाही, अशा परिस्थितीमध्ये आम्ही काही जाहीरनामे काढतो, त्या जाहीरनाम्यामध्ये काहीही म्हणतो, पण तरी सुद्धा माझं म्हणणं आहे की किमान पब्लिकचा विश्वास बसेल अशा गोष्टी तरी म्हटल्या पाहिजेत ज्या आपण करू शकू. असं म्हणत devendra fadanavis यांनी अजित पवारांच्या घोषणांची चक्क खिल्ली उडवली. बघा आता हे कोण सांगतंय? devendra fadanavis. मग त्यांनी आजवर केलेल्या खोट्या घोषणाचं काय करायचं? सगळ्यात जास्त घोषणा तर त्यांनीच केलेल्या आहेत ना, आणि त्या सगळ्या खोट्या होत्या हे पुढं आपण पाहिलंच. पब्लिकचा विश्वास बसायचं तर सोडा, या पब्लिकला आता सगळ्यांचेच खायचे आणि दाखवायचे हे दात दिसलेले आहेत. फडणवीस यांचं तर सोडाच हो, पण प्रत्येकाच्या खात्यावर येणाऱ्या त्या पन्नास लाखाचं काय झालं? ती सुद्धा एक निवडणुकीतली घोषणा होती ना. ही घोषणा पब्लिक विसरलेलं नाही आणि सुप्रियाताई सुळे यांनी नेमका हाच मुद्दा पकडला. त्या म्हणाल्या, कदाचित हा त्यांचा अनुभव सुद्धा असेल, पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये ते घालणार होते ना, त्यामुळं त्याचा अनुभव असेल, तो कदाचित असूही शकतो.
आमचा अनुभव आणि आमचं काम आहे. आम्ही जे जे शब्द दिले आहेत ते नेहमी पाळलेले आहेत. सत्तर हजार कोटीची कर्जमाफी आम्ही केली होती. फडणवीस यांनी सुद्धा कर्जमाफीची घोषणा केली, अजून सुद्धा ती कर्जमाफी दिलेली नाही. त्यामुळं अजित पवार यांच्या घोषणेची खिल्ली उडवणाऱ्या devendra fadanavis यांचीच बोलती बंद झाली. <laughs> काय बघा, अलीकडं फडणवीस जेही काही बोलतात ते त्यांच्या अंगलट येतं. आता अंगलट येण्यासारखंच बोलल्यावर ते अंगलट येणार, बुमरँग होणारच. <laughs> पण तरी सुद्धा ते काही बोलायचं थांबत नाही, थांबणार नाही. निवडणूक आली रे आली की यांच्या तोंडून घोषणांचा पाऊस पडतो की प्रत्यक्षात तो पाऊस कधीही येताना आपल्याला दिसत नाही. पण बघा, त्यांनी सुद्धा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवावी, हे पब्लिक है पब्लिक सब कुछ जानती है, अंदर क्या है बाहर क्या है सब कुछ पहचानती है. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.